श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये बघा, हे ब्लाऊज अर्जंट ऑर्डर आलेली आहे. तर ह्याला पाठीला आणि बाहीला याची पूर्ण अशी तयार डिझाईन आहे. ही पाठीची आहे आणि ही स्लीव्हला आहे. हे ब्लाऊज शिक्षक दिनासाठी पाहिजेल आहे आणि ईद शिक्षक दिना दिवशी ईद असल्यामुळे शिक्षक दिन 4 तारखेला ठेवलेलं आहे. त्यामुळे हे आजच्या आज मला ब्लाऊज कंप्लीट करायचं आहे. आज संध्याकाळी त्यांना द्यायचं आहे. तर ही अर्जंट ऑर्डर आलेली आहे. नुकतंच मी शॉप ओपन केलेलं आहे आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर आता हे ब्लाऊज कटिंग करून पटपट आवरायचं आहे, कारण आज मला घरी देखील लवकर जायला लागणार आहे. त्यामुळे जाण्याआधी हे ब्लाऊज सगळं कंप्लीट करायचं आहे. तर हे प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि या मुलीचं याच्या आधी कुठले ब्लाऊज शिवलेलं नाही, तर सगळी मापे अंगावरून घेतलेली आहेत थोडी आणि थोडी आहेत ती आपण अंदाजे घेणार आहोत. तर ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला दाखवणार, तर नक्की बघा. अशा पद्धतीची डिझाईन असेल तर कसं गळ वगैरे मॅनेज करायचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला हा व्हिडिओ बघूया. तर इथं त्या मुलीच्या अंगावरून कोणकोणती मापे घेतलेले आहेत बघा. तर छातीचं माप घेतलेलं आहे, कमरेचं आणि बाही उंची आणि दंडघेर इतकीच मापे, 4च मापे घेतलेली आहेत. त्यावरून आपल्याला पूर्ण ब्लाऊज तयार करायचा आहे. तर कशा पद्धतीने ब्लाऊज तयार करणार आहे तुम्ही पहा. म्हणजे आपण उंची किंवा शोल्डर हे कसं घेणार आहोत किंवा कशा पद्धतीने कशावरून काढणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर ब्लाऊजची उंची बघा, मी 13 इंच ठेवणार आहे, कारण मुलगी अंगाने बारीक आहे, उंची आहे पण बारीक आहे, त्यामुळे 13 चालू शकतं. तर मुलगी जर अंगाने बारीक असती आणि उंची देखील कमी असती तर मी 12 इंच उंची ठेवली असती ब्लाऊजची. तर इथे मुलगी उंचीला जास्त आहे आणि अंगाने खूपच बारीक आहे, त्यामुळे मी ती उंची 13 घेणार आहे. तर 13 इंच उंची आपली तयार ब्लाऊजची असणार आहे. तर त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळायचा, म्हणजे एकूण 14 इंचावर आपण ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. तर आता आहे शोल्डर. तर शोल्डरसाठी आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागील गळा किती ठेवायचा आहे हे पाहायचं आहे. तर त्या डिझाईननुसार मी पाहणार आहे की किती पाठीमागील गळा मी ठेवू शकते. तर ही अशी डिझाईन आहे. तर हे काही डिझाईनमध्ये मी घेणार नाही. तर गळा खूप थोडा डीप ठेवायचा आहे. तर किती बसेल तितका गळा ह्यामध्ये मी घेणार आहे. पाठीमागील गळा मी 9 इंच घेणार आहे. तर बघा, तर इथे 9 इंच घेणार आहे. तर 9 इंच गळा घ्यायचा असेल तर शोल्डर आणि मुंडा किती घ्यायचं, तर पाठीमागील गळा 9 घेणार आहे. तर शोल्डर इथे मी 5 इंच घेणार आहे, कारण ब्लाऊजची छाती ही 30 इंच आहे. तर 5 इंच शोल्डर घेतलं आणि 5.5 इंच मुंडा घ्यायचा आहे, कारण पाठीमागील गळा 9 आहे, म्हणजे थोडा डीप आहे. जर गळा 8च्या वरती असता तर जितकं शोल्डर घेतले तितकाच मुंडा घ्यायचा, आणि गळा जर समजा 8च्या वरती असता तर आपण शोल्डर किती घेतलं असतं, तर आता इथे शोल्डर मी 5 घेतले, तर गळा समजा जर 8च्या वरती असता तर मी शोल्डर इथं 5.5 इंच घेतला असता.
थोडा गळा डीप असल्यामुळे मी 5 घेतलेला आहे. आणि समजा हात जर गळा 10 किंवा 11 असता तर मी शोल्डर 4.75 ते 4.5 इंच देखील घेतला असता. तर इथे बघा 5 इंचावर पॉईंट देऊन घेते आणि ही मुंड्याची लाईन अशी आखून घ्यायची आणि गळा रुंदी मी इथं फक्त 2 इंच घेणार आहे. आणि ब्लाऊजची छाती आहे 30 इंच, 2.75 आहे पण 30 इंच ठेवलेली आहे. तर 7.5 इंचावर पॉईंट दिला, त्यामध्ये मार्जिनसाठी 2 इंच घ्यायचं आहे. तर कंबर आहे 26 इंच, तर 26चा चौथा भाग 6.5 इंच होतो, तर 6.5 इंचावर एक पॉईंट दिला. मागील डाचासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे. इथून बघा आपल्याला मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे, त्यासाठी असं तिरका टेप ठेवायचा आहे आणि 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि असा मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आणि फक्त भोवत्याने कटिंग करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे. त्यामुळे हा पाठीचा भाग पहिला कट करून घेऊया. तर हा जो पाठीचा भाग आहे तो जसा आहे असा ठेवून घ्यायचा ह्याच्यावरती. तर हे बघा सुट्टे पदर आहेत, तर मी ह्या साईडला असं ठेवून घेणार आहे. त्याच्या भोवत्याने फक्त मार्किंग करून घ्यायचं. तर इथे 2च इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि पुढील गळा बघा 6.5 इंच घेतलेला आहे, कारण हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्यामुळे 6.5 इंच घेतलेला आहे. जितका आपला कटोरीचा गळा असेल त्याच्यापेक्षा 1 इंच आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये एक्स्ट्रा घ्यायचा असतो, तेव्हा तो गळा आपल्याला परफेक्ट बसतो. तर इथे खालच्या साईडला गळा रुंदी मी 1.25 इंच वाढवून घेतलेली आहे, म्हणजे वरती 2 इंच घेतलेले आहे तर खालच्या साईडला 2.25 इंच घेतलेले आहे आणि असा बॉक्स तयार करून गळ्याचा गोल आकार काढून घ्यायचा आहे. तर इथं पाठीमागच्या भागाचं मार्किंग केल्यानंतर जो मुंड्याचा आकार आलेला आहे त्याच्या खालून अर्धा इंच येईल अशा पद्धतीने आणखीन एक मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे, तर तो पुढील मुंड्याचा आकार होईल. आणि इथे उंचीमध्ये आपल्याला बघा 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथं 1 इंचावर मार्किंग करून घेऊन मी एक लाईन आखून घेतलेली आहे. लाईन आखून घेतल्यानंतर बघा आता आपल्याला घ्यायचं आहे इथे जो डाच असतो प्रिन्सेसचा तो डाच घ्यायचा आहे. तर तो कसा घ्यायचा बघा, तर ब्लाऊजची छाती आहे 30 इंच, तर 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच. 7.5 इंचामध्ये 1.5 इंच मिसळल्यानंतर 9 इंच होतं. तर इथून शोल्डरपासून खाली आपल्याला 9 इंचावर टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर इथे टक्स पॉईंटचं हे माप दिलेलं आहे. तर आता बघा ब्लाऊजची छाती आहे 30 इंच, तर 3 आणि 0 त्यामध्ये एक पॉईंट दिला म्हणजे 3 इंच झालं. तर इथून इथं आपल्याला 3 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर आडवा टक्स हा 3 इंचावर घ्यायचा आहे आणि इथे आपला टक्स पॉईंट आलेला आहे तिथे बघा 3.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे इथं जितकं देतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच वाढवून तिरकी लाईन अशी आखून घ्यायची. लाईन आखून घेतली. आता इथून इकडं मी 1.75 इंचावर एक पॉईंट देणार आहे. तर आपला टक्स असणार आहे 1.75 इंचाचा आणि इथून वरती 2 इंचावर एक पॉईंट देणार आहे.
आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आणि इथून अशा पद्धतीचा हा टक्सचा आकार काढून घेतलेला आहे आणि इथून जाणार आहे हा टक्स असा आपला मुंड्यामध्ये. तर इथं जितका आपण टक्स घेतलेला आहे तितका आपल्याला ब्लाऊजमध्ये हा कपडा कमी पडणार आहे, त्यामुळे जितकं घेतलेलं आहे तितकं इकडं वाढवून घ्यायचं आहे. तर इथं घेतलेलं आहे मी 1.75 इंच, तर इकडं 1.75 इंच वाढवून घेणार. तर बघा हे 1.75 इंच एक्स्ट्रा घेतलं आणि ते वरच्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आणि आता इथून ह्या डाचपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची.
आणि ह्या डाचपासून ह्या साईडला देखील तिरकी लाईन आखून घ्यायची.
तर आता हे मार्किंग पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा, हे आता आपण असं जोडल्यानंतर आपलं प्रिन्सेसचं ब्लाऊज तयार होणार आहे. तर आता आपलं कट करून झालेलं आहे. तर आता आपल्याला बाही कट करायची आहे. तर बाहीमध्ये कसा प्रॉब्लेम आहे तुम्हाला दाखवते. तर बघा ही डिझाईन दिलेली आहे इतकी, इथून इकडं आहे हा पाठीचा भाग आणि यामध्ये इतकंच अंतर आहे आणि ही खालच्या साईडला ही अशी गोल गोल डिझाईन असल्यामुळे त्यामुळे जो खाली एक्स्ट्रा कपडा आहे तो बाहीमध्ये घेऊ शकत नाही, वरती जितका आहे तेवढाच घेऊ शकतो. पण त्या मुलीची उंची भरपूर असल्यामुळे बाही उंची 10.5 इंच आहे, तर त्या मुलीला छोटीसुद्धा बाही नको आहे, हाफ नको आहे तिला, अशी इतकी तिला फुलच हवी आहे. तर आता यामध्ये काय मॅनेज करायचं, तुम्ही कसं पण मॅनेज करा, पण छोटी बाही नको, फुलच पाहिजे असं त्या दीदीने सांगितलंय. तर आता इथून इथपर्यंत होतं बाही 10.25 इंच बाही तर आहे 10.5 इंचाची, तर मार्जिनसाठी आपल्याला 1 इंच लागणार आहे, म्हणजे एकूण 11.5 इंच आपल्याला हवं आहे. तर हे असं देखील घेऊ शकत नाही. तर आता काहीतरी आयडिया करून मग मी काय करणार, यामध्ये जितकी बाही बसते तितकी बाही तयार करणार आहे आणि इथे हे जे गोल आहे ह्याच्यामध्ये मग असं काहीतरी लटकन वगैरे सोडणार आहे, जेणेकरून समजा जर बाही इथपर्यंत आली तर ते 1 इंचाच्या लटकननं तो भाग कव्हर करेल अशा पद्धतीने. तर काही पर्याय नाही, अशा पद्धतीचं काहीतरी आलं तर काहीतरी डोकं चालवून त्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने शक्यतो करून द्यावं लागतं. जास्तच होतच शक्यच नसलं तर मग काय पर्याय नाही, मग यामध्ये छोटी बाहीच करावी लागली असती. पण आता ॲडजस्ट असं काहीतरी करायचं आहे. तर आता आपण बाही कटिंग करून घेऊया, नंतर मग ही बाही कट करूया. तर बघा असं ही चोबल घडी टाकून घ्यायची आहे. तर 10.25 इंचच घेणार आहे मी, कारण आपण मेन फॅब्रिकवरची बाहीचं माप पाहिलं तर 10.25 इंच होतं, तर इथं देखील बाही आपण 10.25 इंचच घेणार आहे. आणि 2 इंच इथे वरच्या साईडला घेतलं आणि मुंडाकुली बघा 3.5 इंचावर घ्यायची आहे. तरी 3.5 इंचाची लाईन अशी कंटिन्यू करते. तर जी मुंडाकुलीची लाईन मी घेतलेली आहे ह्याच्यावरतीच आपल्याला बाही रुंदी घ्यायची आहे. तर बाही रुंदी कशी घ्यायची बघा, तर इथे जे आपण छातीच्या चौथ्या भागाचं मार्किंग केलेलं आहे पाठीच्या भागावरती, तिथून टेप असा तिरका मुंड्यापासून मोजायचा आहे. तर हे आलेलं आहे 7.25 इंच. तर इथे बघा 7.25 इंचावर असा पॉईंट द्यायचा मुंडाकुलीवरती आणि ह्या पॉईंटपासून पुढे मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचं आणि ते खालच्या साईडला घ्यायचं आहे दंडघेर. तर दंडघेर किती आहे, तर दंडघेर आहे 4.5 इंच. तर 4.5 इंचावर पॉईंट दिला, त्यामध्ये मार्जिनसाठी 1.5 इंच घेतलं. ही लाईन अशी आखून घेतली आणि इथून असा आपण बाहीचा आकार काढून घेतला. बाही आता कट करून घेऊया. तर बघा ह्या साईडला मी बाहीच्या पुढच्या भागाचा आकार काढून घेते. तर मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करायचं आहे. दोन्ही साईडच्या मी बाही अशा कट करून ठेवते. तर हा आहे पाठीचा भाग बघा. तर हा असा अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याच्या भोवत्याने कटिंग करून घ्यायचं. तर हा भाग मी राखलेला आहे बघा एक्स्ट्रा, कारण तो नंतर आपण घेणार आहोत. तर कशा पद्धतीने तो घ्यायचा आहे हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा आता इथं हा गळा छोटा असल्यामुळे इथे ती येत नाही डिझाईन. तर हे कशा पद्धतीने आपण घ्यायचं आहे बोटनेक नसल्यावर हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवणार आहे. तर बाहीचं कटिंग आता काय जसं आहे तसंच ठेवायचं आहे, घ्यायचं आहे, काहीही करावं लागणार नाही. हे कटिंग झालेलं आहे. तर हे कसं कसं डिझाईन ॲडजस्ट करायचे आहे हे तुम्हाला मी तर शिलाई करताना दाखवणारच आहे. तर पूर्ण शिलाई दाखवणार आहे, फक्त तर जे मेन काम आहे आपलं जोडायचं तेच दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथं बघा मेन फॅब्रिकला अशी घडी टाकून त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवून गळ्याचा भाग मी कट करून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीचा हा ब्लाऊज तयार केलेला आहे. पाठीमागे गोल गळा आणि हे असे लटकन तयार केलेले आहेत कापडी. तर बाही देखील पाहू शकता 3/4 बाही झालेली आहे, फक्त त्याला लटकन लावायचे आहेत अजून. मी पहिलाच व्हिडिओ केला, कारण कसं होतं क्लायंट न्यायला आलं की मग गडबडीमध्ये तसंच जातं आणि त्याचं फोटो वगैरे काढणं राहून जातं. तरी देखील मी लटकन लावल्यानंतर जर फोटो काढला तर तुम्हाला मी शॉर्टमध्ये नक्की दाखवीन. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. Thank you.